नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा सतरा जानेवारी भागामध्ये अधिपती आरशात बघून बोलत असतो. अधिपती राव, आज संक्रांत आहे, सगळं गोड होऊन जाऊ द्या. मास्तरीनबाईला घरला घेऊन या. बोट करत म्हणतो, बरोबर. अक्षरा आवरत असते. विद्यार्थी म्हणते, अक्षरा गजरा माळ. अक्षरा म्हणते, आई कशाला गजरा वगैरे, नको नको. विद्या म्हणते, अगं मी मागवलाय, आज सण आहे. ते अक्षराला गजरा लावत म्हणते, किती छान दिसतो. पण अक्षरा मात्र खूप घाबरलेली असते. विद्या तीट लावत म्हणते, कुणाचीही नजर नको लागायला. अक्षरा स्माईल करते. इकडे अधिपती खूप गोंधळलेला असतो. तेवढ्यात त्याला अक्षरा आलेली दिसते. काळी साडी, हलव्याचे दागिने. तो आता तिच्याकडं बघतच राहतो. ती तिळाचा लाडू भरत म्हणते, धनी संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याच्या लाडू तोंडात असतो. तो म्हणतो, मंडळी, पण डोळे मोठे करून बघत असतो. ती म्हणते, काय झालं? तो अगदी पायापासनं वरपर्यंत बघतो आणि म्हणतो, मास्तरीनबाई किती सुंदर दिसताय. पळत जातो आणि काजळाची डबी घेत म्हणतो, कुणाची दृष्ट नको लागायला. आणि कानामागे तीट लावतो. तो बोलायला लागतो. ती म्हणते, अहो तोंडातील लाडू तरी खाऊन घ्या, मी कुठे चालले नाही. तो म्हणतो, मास्तरीनबाई असा विचारसुद्धा करू नका. अहो आम्ही तुमच्याशिवाय जगूच शकत नाही. अहो कामावर गेलो ना, फोनवर तुमच्याशी दोन चार वेळा बोलल्याशिवाय राहतच नाही. तुम्ही आमच्यासाठी कोण आहे माहिती आहे का? Oxygen, oxygen. Oxygen नसल्यावर माणूस कसा तडफडून मरू शकतो, तसं आम्ही तुमच्याशिवाय तडफडून मरू. अक्षरा त्याच्या तोंडाला हात लावत म्हणते, अधिपती असं सणाचं अभद्र नाही बोलायचं. तो पुढे हात करत म्हणतो, मग आम्हाला वचन द्या, तुम्ही आम्हाला सोडून कधीच जाणार नाही. अक्षरा हातावर हात ठेवते आणि म्हणते, वचन तर मी तुम्हाला लग्नातच दिलं. तो म्हणतो, मास्तरीनबाई खरं वाटत नाही, तुम्ही खरंच आल्या. अक्षरा म्हणते, हा लाडू खा, अहो मी खरंच आले. तो म्हणतो, ते काही नाही, आम्हाला चिमटा काढा. अक्षरा म्हणते, मी नाही काढणार चिमटा. तो मागे लागतो, ओ मास्तरीनबाई काढा ना चिमटा. अक्षरा म्हणते, काही काय अधिपती. तो तिला आवडत म्हणतो, मास्तरीनबाई तुम्ही चिमटा काढल्याशिवाय आम्ही काही तुम्हाला सोडणार नाही. आजी म्हणते, अधिपती सोड की. अधिपती सोडत म्हणतो, आजे तू काय करते इथं? आजी हसत म्हणते, बायकोची एवढी आठवण येते तर ये की घेऊन. आता अधिपतीला खूप लाज वाटते. तो हसत तोंडावर हात ठेवतो आणि म्हणतो, आजे तू पण ना, सॉरी. आजी म्हणते, तिची लई आठवण येते नवं, मग जा की तिच्याकडं. आणि आता जे काय बडबडला ना ते समज तिला सांग आणि तिला घरी घेऊन ये. तुझं माझं पटना आणि तुझ्याशिवाय करमना. अरे देवा, ज्याच्यासाठी आले होते तेच विसरलं. भुईनी तुला बोलवलं तिळगुळ घ्यायला. हसत म्हणते, ये पडशिरी. अधिपती हसत म्हणतो, जा तू. डोक्याला हात मारतो आणि पुन्हा हसायला लागतो.
शिवानी फोन करते आणि म्हणते, वहिनी तुम्ही निघाला नाहीत का? अक्षरा म्हणते, का हो? ती म्हणते, अहो तुम्ही भाऊजींना भेटायला जाणार हे मी काय ओंकारला सांगितलं नाही, पण त्याच्याकडून कळालं की भाऊजी पण तुम्हाला भेटायला येणार. वहिनी आता उशीर करू नका आणि तुमची जी गुड न्यूज आहे ना ती लवकर त्यांना द्या. अक्षरा म्हणते, हो वहिनी. अधिपती बॅग बघतो आणि जाणार, तेवढ्यात भुवनेश्वरी येते आणि म्हणते, काय अधिपती तुम्ही घराण्याची रीत विसरला का? तर तो काय झालं आईसाहेब, मी येणारच होतो. ती म्हणते, अहो आम्ही तुम्हासनी बोलवणं पाठवलं पण तुम्ही आला नाहीत. तो म्हणतो, अहो तुम्हाला भेटून पुढं जाणार होतो. ती म्हणते, का एवढी काय गडबड? अहो तिळगुळ घ्या आणि गोड बोला. तो म्हणतो, गोड पण बोलणार आणि गोड बातमी पण देणार तुम्हासनी. भुवनेश्वरी म्हणते, गोड बातमी? तो म्हणतो, होय, मास्तरीनबाईसनी आणायला चाललो. भुवनेश्वरी हसत म्हणते, चांगलं आहे की, चला आम्ही पण येतो. तो म्हणतो, नको नको आईसाहेब तुम्ही नको ह्या वेळेस. ती म्हणते, का? तो म्हणतो, अहो मागच्या वेळेस तुम्ही गेल्या, तुम्ही काहीतरी बोलणार, त्यानंतर तुम्हाला काहीतरी बोलणार, परत विचका व्हायला नको. आपण आता टप्प्याटप्प्याने जाऊया. पहिले मी जातो, त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतो, पहिले त्यांना घरला घेऊन येतो आणि मग काय ते बोलूया, है की नाही? ती म्हणते, अहो पण. तो म्हणतो, एकदा एकदा पहिले तुम्ही प्रयत्न केला की नाही, आता मी प्रयत्न करतो आणि मला खात्री आहे त्या घरी येणार, मी घेऊन येतो त्यांना आईसाहेब. तो जायला लागतो. ती म्हणते, अहो ही बॅग तरी घेऊन जा. धनाजी जातो. इरा म्हणते, काय झालं? तो एक डबा देतो आणि नोटाचा बंडल आणि निघून जातो. इरा म्हणते, माझी तर लॉटरीच लागली. तेवढ्यात भुवनेश्वरीचा फोन येतो आणि म्हणते, हिराबाई आता पुढचं काय ते बघा. हिरा म्हणते, मॅडम तुम्ही काळजीच करू नका, मी अधिपती जिजूंना आमच्या घरच्यांना भेटूच देणार नाही. अक्षरा बॅग घेऊन निघते. विद्या म्हणते, अक्षरा थांब मी घेते, तू वजन नाही उचलायचं. बरं अक्षरा तू घरी कळवलंस का तू येते? अक्षरा म्हणते, आई त्याची काही गरज नाही, मी घरी गेले ना कुणी काहीच बोलणार नाही. ती म्हणते, ठीक आहे मी बॅग घेते. हा. विद्या बॅग घेते आणि दोघी बाहेर जातात. अक्षरा म्हणते, आई थांबा मी फोन विसरले. विद्या म्हणते, काय गं अक्षरा किती गोंधळीस. तेवढ्यात बाबा येतात आणि म्हणतात, निघायचं? अक्षरा म्हणते, बाबा गोळ्या घ्या आणि आराम करा, मी जाते. ते म्हणतात, अजिबात नाही, मी तुझ्यासोबत येणार, रिक्षा घेऊन येतो. हां. विद्या म्हणते, मी पण येते. बाबा म्हणतात, अजिबात नको. अधिपती गाडीत बसणार तेवढ्यात ओंकारचा फोन येतो. तो म्हणतो, भावा कुठं आहेस, निघालास का? अधिपती म्हणतो, हां निघालो. का रे? ओंकार म्हणतो, तू कुठे आहेस सांग, मी आलोच, आपण दोघं मिळून जाऊया. अधिपती म्हणतो, त्याची काही गरज नाही, तू कशाला रे कबाब मी हड्डी, आणि तसं पण मास्तरीनबाईला मला एकट्याला भेटायचं आहे, चल मी जातो. अधिपती गाडीत बसतो. विद्या आत जाते आणि म्हणते, अक्षू आता भांडू नका, थोडंसं ते समजून घेतील, थोडंसं तू समजून घे. अक्षरा म्हणते, हो आई, माझीच पहिले चूक झाली, मी घर सोडलं, पण आता नाही, आता मी अधिपतींना कधीच सोडणार नाही.
अक्षरा बाहेर निघते. इकडे अधिपती पण गाडीतून जात असतो. दुरी बघते आणि भुवनेश्वरीकडे जाते आणि म्हणते, ताई अधिपती गेलेत त्या मास्तडीला भेटायला. भुवनेश्वरी म्हणते, वय ठाऊक आहे, त्यात काय एवढं? ती म्हणते, अगं ती एकटेच गेले, एकटेच गाडी चालवतायत. त्या मास्तडीच्या धुंदीत काही झालं तर, ॲक्सिडेंट झाला तर? भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे सणाचं शुभ बोल. दुर्गे म्हणते, तसं नाही ताई, मी काय बोलते तुला कळतंय ना? अगं ती मास्तडी अधिपतींवर नक्की भुरळ घालणार आणि घरला येणार. भुवनेश्वरी म्हणते, ड्रायव्हर नाही गेला आणि तो ओंक्या? ती म्हणते, अगं त्यांच्याबरोबर कुणीच नाही आहे. भुवनेश्वरी फोन करून म्हणते, अधिपती कुठं आहेत? तो ताईसाहेब तुम्हाला सांगितलं नवं, मास्तरीबाईला भेटायला चाललो, तिकडंच चाललो. ती म्हणते, अहो ड्रायव्हरला का नाही नेलं? तो म्हणतो, आईसाहेब इथंच तर जायचं, कुठं लांब आहे. ती म्हणते, ओंक्या? तो म्हणतो, ते येत होता पण मीच म्हटलं नको येऊ तू. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती बाजूला गाडी घ्या. तो म्हणतो, आईसाहेब आता कशाला? ती म्हणते, अहो आम्ही ड्रायव्हरला पाठवतो. तो म्हणतो, काहीच गरज नाही. भुवनेश्वरी म्हणते, तो बाजा सुटलाय, तुमच्या अंगलट येऊ शकतोय, तर तुमच्या जीवाला धोका करू शकतो आणि आम्हाला कुठलीही रिस्क घ्यायची नाही. तो म्हणतो, आईसाहेब त्याला ना एका दणक्यातच पाडतो. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती सांगितलं ना बाजूला गाडी घ्या आणि लोकेशन पाठवा. अधिपती नकार देतो. भुवनेश्वरी म्हणते, आमची शपथ आहे तुम्हासनी. तो म्हणतो, ठीक आहे. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे ड्रायव्हरला सांग आम्ही त्यासनी लोकेशन पाठवतो. इकडे आता अक्षरा घराबाहेर पडते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.